शासनाकडून रुग्णसेवेसाठी सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्यानंतरही रुग्णांना आरोग्यसेवा पुरवण्यात हलगर्जी करणाऱ्या व कर्तव्यावरील दिरंगाईसोबतच असुविधांचा कळस गाठणाऱ्या चार प्राथमिक आरोग्य केंद्रामधील दोन आरोग्य अधिकाऱ्यांसह चौदा कर्मचाऱ्यांवर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांनी एकाच वेळी निलंबनाची कारवाई केली. त्यामुळे आता जिल्ह्यातील आरोग्य विभागात खळबळ उडाली आहे. यापूर्वी दहा पट संख्येच्या आत असलेल्या जिल्हा परिषद शाळांमधील पस्तीस शिक्षकांना गुलाबराव खरात यांनी निलंबित केल्यानं राज्यभरात एकच खळबळ उडाली होती. आता आरोग्य विभागावर कारवाई करत गुलाबराव खरात यांनी कर्तव्यात कसूर करणाऱ्या डॉक्टर आणि आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई केल्यानं जिल्ह्यातील आरोग्य विभागात खळबळ उडाली आहे.